श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, तसेच उद्या चौथा श्रावणी सोमवार देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. जन्माष्टमी श्रावण दिवसात कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरी केली जाते. आनंद आणि उत्साहाचे वातावरण असते. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या आठव्या अवतार अर्थात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण जे काही उपाय करू, जे काही सेवा करू ती फलदायी ठरत असते. आता या दिवशी आपण आपल्या घराच्या बाहेर थोडंसं पाणी स्प्रे करायचं आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि असं पाणी आपण घराबाहेर स्प्रे करायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, ती घराच्या बाहेरच राहते. तसेच या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करावं. हळद आणि गोमूत्र याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आपण घराच्या बाहेर देखील स्वच्छता करायची आहे व घरामध्ये देखील स्वच्छता करायची आहे. घराबाहेर रांगोळी काढावी. रांगोळी काढताना त्यामध्ये लक्ष्मीची पावलं काढायची आहे. एका पावलामध्ये हळद तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो. या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती लावावं. तसेच दरवाजावरती स्वस्तिक देखील काढायचं आहे. हळद आणि थोडंसं गंगाजल टाकून आपण दरवाजावरती स्वस्तिक काढावं. दरवाजा देखील स्वच्छ करायचा आहे. एखादं सुशोभित घर बघितलं की आपण त्या घराकडे आपोआप आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. यामुळे आपण देखील या दिवशी घराच्या बाहेर देखील स्वच्छता ठेवायची आहे व घरामध्ये देखील आपण स्वच्छता करायची आहे. आता या दिवशी आपण एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्यावरती लाल कपडा टाकायचा आहे. आता आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला गणपती बाप्पाची प्रथम पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गणपती बाप्पाची जर मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीला गणपती बाप्पाचे प्रतीक समजून सुपारी तुम्ही त्या पूजेमध्ये मांडायची आहे. आता त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाला या दिवशी अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर दक्षिणावर्ती शंख असेल तर दक्षिणावर्ती शंखाने तुम्ही बाळकृष्णाला अभिषेक करायचा आहे आणि शंख नसेल तर तुम्ही तसेच बाळकृष्णाला अभिषेक केला तरी पण चालेल. फक्त शुद्ध जल आणि पंचामृताने आपण या दिवशी बाळकृष्णाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करतच अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. बाळकृष्णाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. तुम्ही नवीन वस्त्र देखील घेऊ शकता. पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. तसेच बाळकृष्णाला चंदनाचा अष्टगंधाचा टिळा आपण या दिवशी लावायचा आहे.
आता यानंतर आपण बाळकृष्णाला 56 भोग देखील अर्पण करू शकता. पण जर हे शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जे काही गोड पदार्थ असतील तर ते गोड पदार्थ आपण या दिवशी बाळकृष्णाला अर्पण करायचे आहे. जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता काकडीसह श्रीकृष्णाचे बालरूपाचा जन्म करा. काकडीला देवकी मातेच्या गर्भाचे प्रतीक मानले जाते. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला मेहनतीचे फळ हे मिळत नाही. आपण एखादं काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडतं. तर ही सर्व संकटे दूर होण्यासाठी आपण जन्माष्टमीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. आता जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. आता हा जो काही नारळ आहे वाळलेला नारळ घ्यायचा आहे, पण त्या नारळामध्ये पाणी असावं असं नारळ घ्यायचं आहे. तसेच तो नारळ आपल्याला पूर्णपणे सोलायचा नाही, न सोलता आपण तो नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर आपल्याला बदाम घ्यायचे आहे, 11 बदाम घ्यावे. आता हे जे काही बदाम आहे ते कुठेही तुटलेले किंवा अर्धे बदाम असतील असे बदाम नाही घ्यायचे, तर आपल्याला अख्खे 11 बदाम घ्यायचे आहे. आता जिथे पण श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होणार असेल आपण तिथे हे नारळ आणि 11 बदाम घेऊन जायचं आहे. आता आपण भगवान श्रीकृष्णांच्या मंदिरामध्ये हे नारळ आणि 11 बदाम अर्पण करू शकता. आपण जेव्हा हे नारळ आणि 11 बदाम अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. मग अगदी तुम्ही तिथे एका साईडला बसून या मंत्राचा जप केला तरी पण चालेल किंवा तुम्ही घरी देखील या मंत्राचा जप करू शकता. पण आपल्याला हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी 11 वेळा देखील नाही आणि 21 वेळा देखील नाही, 108 वेळा आपण हा मंत्र म्हणावा. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केला तरी पण चालेल. आता हा जो काही नारळ आहे, बदाम आहे, ते अर्पण करत असताना भगवान श्रीकृष्णांना तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. मग अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही सांगू शकता. संतान प्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, जे काही आहे ते आपण भगवान श्रीकृष्णांना सांगायचे आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने, सकारात्मकतेने आपण श्रीकृष्णांना सांगावे आणि या मंत्राचा जप देखील करावा. बघा, तुमची इच्छा, मनोकामना नक्कीच लवकर पूर्ण होईल. अगदी तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता किंवा सकाळी जर शक्य नसेल तर सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच या दिवशी आपण आणखीन पण काही उपाय करायचे आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाच्या पूजेमध्ये चांदीची बासरी अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते. यासोबतच घरातील सदस्यांमध्ये कलहाची परिस्थिती निर्माण झाली असेल तर ती देखील संपते.
तसेच भगवान श्रीकृष्णांना पितांबरधारी असेही म्हणतात. अशा स्थितीत कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचे पूर्ण फळ मिळण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करायचे आहे. या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करू नका. तुम्ही शक्यतो तरी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. तसेच आपण पिवळी फळे, पिवळी फुले, पिवळी मिठाई लड्डू गोपाळांना अर्पण करावी. अगदी तुम्ही मंदिरामध्ये देखील ही फळे अर्पण करू शकता. मग अगदी केळी अर्पण केली किंवा तुम्ही पिवळ्या रंगाचे लाडू असतील तर ते लाडू अर्पण केले तरी पण चालेल. आपल्याला हे थोडा वेळ मंदिरामध्ये ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही गोरगरिबांना अर्पण करू शकता. विशेषतः या दिवशी जे काही लहान मुले असतात, मग 1 ते 5 वर्षाच्या आतील मुलांना आपण या वस्तू खायला द्याव्या, गोड पदार्थ खायला द्यावे. लोणी खडी साखर जर त्यांना खायला दिली तर भगवान श्रीकृष्णांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो असे म्हणतात. आणि जर ते शक्य नसेल तर तुम्ही गोड कोणताही पदार्थ खायला देऊ शकता. अगदी तुमच्या शेजारी लहान मुले असतील तर त्यांना खायला द्या किंवा अगदी घरामध्ये जरी 1 ते 5 वर्षाच्या आतील मुले असतील तर त्यांना खायला दिले तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला गोमातेला देखील हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. अगदी यासाठी तुम्हाला गोशाळेमध्ये जायची वेळ आली तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. तसेच गोमातेला या दिवशी आपण पिवळ्या रंगाची केळी ही खायला द्यायची आहे. मग 3 केळी तुम्ही खायला देऊ शकता. हातातून देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून द्या. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि हातातून देणे शक्य नसेल तर तुम्ही लांबून ठेवायचे आहे. गोमातेच्या पाठीवरून 3 वेळा हात फिरवायचा आहे. हात फिरवत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 3 वेळा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा मिळत असतो. गोमातेमध्ये 33 कोटी देवांचा वास्तव्य असतं असे म्हणतात. त्यामुळे आपण गोमातेची या दिवशी जर पूजा केली तर भगवान श्रीकृष्ण हे नक्कीच प्रसन्न होतात व तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.